नाथ महाराजांना विचारलं, त्यांनी उत्तर दिलं. शास्त्राला विचारलं, त्यांनी उत्तर दिलं. माऊलींना विचारलं, त्यांनी उत्तर दिलं. आता शेवटचा प्रश्न तुकोबरायांना विचारू. महाराज, तुमच्या दृष्टिकोनातून धिक जीवन कोणाचं आहे? तर माझ्या तुकोबरायनं एका अभंगामध्ये 8 लोकांच्या जीवनाला धिक्कार केलं महाराज. किती लोकांच्या? 8 लोकांच्या. कोणचे कोणचे 8 लोक ते? कीर्तन ऐका बसलेले पुढचे टळक चौघ आणि टाळ घेऊन उभं राहिले टळक चौघ झाले ना, खाल्ले 4 वरले 4 8. असे असे नाही सांगितले कोणचे 8 लोक आहेत, लक्षपूर्वक ऐका. हरी धिगजने ज्याचे बायले अधीन, परलोका मान नाही दोन्ही. धिगजने आळस निद्रा जया फार, अमित आहार गोरिया. धिगजने ज्याचे लोभावरी मन, अतीत पूजन घडे चिना. तुका म्हणे ऐसे धिग झाले लोक, निंदक वादक नरका जाती. <laughs> वादक नरका जाते म्हणलं. महाराजांनी मोठाले डोळे केले माझ्याकडे. कुणी आणणार म्हणले असते हो बुवा. <laughs> वादक या शब्दाचा अर्थ जगद्गुरु तुकोबाराला इथं वाजवणारा अभिप्रेत नाही, वाद घालणारा अभिप्रेत आहे. विठाला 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 विठाला. ऐका, माझ्या पदरच नाही महाराज, तुकोबारायांची स्पष्ट वाणी. धीगजने ज्याचे बाईले अधीन. तुकोबाराय बोलतात जो माणूस बायकोचा ऐकतो त्याच्या जीवनाला धिक्कार असो. आता इथं बसलेले जेवढे जेवढे लोकांचे लग्न झालेत, पांडुरंगाची शपथ आहे तुम्हाला, खोटं बोलू नका. याच्यात बायकोचं ऐकणार कोण नाही? हातवर करा बरं जरा. हा, सगळेच आहेत. मी सुद्धा त्याच्यात लोकांचं काय चालतं, <laughs> सगळेच ऐकत आहेत महाराज. गायक असो, वादक असो, कीर्तनकार, भागवतकार. होय, तुम्ही ऐकत नाहीत का? <laughs> प्रत्येक जन जन बायको केली त्याला त्याला बायकोचं ऐकावंच लागतं मायबाप. पण काय ऐकावं आणि काय ऐकू नये याला शास्त्रे महाराज. माझे गुरुवर्य नामनिष्ठ सुगुणोपासक वैकुंठवासी महाराष्ट्राचे लाडके कीर्तनकार आद्य विनोदाचार्य बाबासाहेबजी महाराज इंगळे उर्फ दादा गोड दृष्टांत सांगायचे. दादा म्हणायचे, इतके माणसं काय काय माणसं बायकोच्या धाकात राहतात, इतके धाकात राहतात. दोघ जण मित्र एकूण मकाला भेटले. दुसरा मित्र म्हणला, रामभाऊ, यंदाच्या पंचवार्षिकला वहिनी कोणाला मतदान टाकणार आहेत? <laughs> म्हणलं, कोणाला म्हणून काय विचारतो, पठ्ठ्या ज्याला मतदान करणार, माझी बायको त्यालाच मतदान करणार. <laughs> म्हणलं, पण तू कोणाला करणार? <laughs> म्हणला, ते काय तिला विचारलं नाही अजून. <laughs> विठाला विठाला विठाला. मतदान सुद्धा माणसं बायकोला विचारून करतात महाराज, इतके धाकात राहतात. बरं, गुन्हा द्यायचं नाही उठवते तर तितक्या धाकात. आता काय सांगावं, एका माणसाचं नवीन लग्न झालं आणि लग्न झाल्याच्या नंतर बायको म्हणली, मालक मला लग्नाच्या अगोदर वाटलं तुम्ही खूप हुशार असताना, खूप टॅलेंट असताना, खूप बुद्धिमान असताना, म्हणून तुमच्यासोबत लग्न केलं. मालक म्हणलं, मग बिघड कुठं? <laughs> ते म्हणले, बिघड कुठं, लयच भोळे शंकर निघलात ना म्हणले तुम्ही, इतकं कुठं माणसाने भोळ असं जाऊ काय? अहो चालता चालता लोक येते तुम्हाला फशी देत, चालता चालता ह्याचं जे टेन्शन वाढलं, बीपीच वाढा ह्याचा. ते म्हणला, बरोबर आहे गाड्या, तू म्हणतेस तेच बरोबर आहे, मला कोणी येते कोणी फसते, कोणी येते कोणी फसते, <laughs> पण स्वरातच तुझ्या बापानं केली मला. <laughs> वाटोळ तिथून पुढे झालं, तुझ्यासारखी बायको माझ्या पदरात टाकली. मालकीन म्हणली, मालक पाया पडतो तुमच्या, मी पदरात म्हणले म्हणले तुमचं वाटोळं नाही झालं, उलट मी आल्यापासून तुम्हाला संसारामध्ये माझ्या रूपानं नवीन गुरु मिळाला. आणि नाहीतरी उद्धव महाराज खरे, बायको करणं म्हणजे आपल्या आयुष्यातला शेवटचा गुरु करून घेणं बघा. एकदा बायको रूपी नावाचा गुरु माणसाने करून घेतला, तिथून पुढे त्याला दुसऱ्या गुरुची गरज लागत नाही आणि पुन्हा कोणा गुरुचा गुरुमंत्र चालत सुद्धा नाही. इतका पॉवरफुल गुरु. आणि जर नाही त्या गुरुचं ऐकलं तर गुरु गुरु केल्याशिवाय राहत नाही. विठाला विठाला विठाला.
सोपी गोष्ट नाही. म्हणून बायको म्हणली माझ्या रूपानं तुम्हाला गुरु मिळाला. असं बी तुम्ही काय करायचं, लग्नाच्या अगोदर कोण्या दुकानात जायचं, जेवढी किंमत दुकानदाराने सांगितली तेवढे पैसे द्यायचे आणि वस्तू घरी आणायच्यात. अशानं कुठं संसार होत असतो का? माझा गुरुमंत्र ऐका म्हणले, आता इथून पुढं किती किंमत दुकानदाराने सांगू द्या, निम्म्या किमतीत वस्तू मागायची आणि घरी आणायची, तर संसार सुखाचा होईल. आणि पक्का गुरुमंत्र डोक्यात ठेवला. आकाशामध्ये ढगांची दाटी झाली, कडकड कडकड विजा चमकू लागल्या, गडगड गडगड ढगांचा आवाज येऊ लागला आणि अशा अवकाशात त्यानं डक साहेबाचा मेसेजही वाचला. <laughs> पक्क लक्षात आलं की आता पाऊस पडणार आहे म्हणला, पण ह्या पावसात भिडलो तर उगा सर्दी ताप होईल म्हणला. याच्यातून काय करावं काय नाही, छत्रीच घेतो म्हणला, म्हणजे पाऊस लागायचा नाही. पळतच एका जनरल स्टोअरच्या दुकानमध्ये गेलं. दुकानदार, नंबर 1 क्वालिटीची छत्री दाखव. दुकानदाराने छत्री काढली, दाखवली, 100 रुपये किंमत सांगितली. पटकन बायको लक्षात आली प्रसाद महाराज. आणि काय होतं त्या बायकोचा गुरुमंत्र <laughs> निम्यात मागायचं. दुकानदाराला म्हणला किती किंमत आहे? दुकानदार म्हणला 100 रुपये. पटकन लक्षात आल्यामुळे दुकानदाराला म्हणतो, दुकानदार <laughs> 100 रुपयाला छत्री परवडत नाही, 50 रुपयाला देतात का? दुकानदार म्हणला, दादा भवानीचं गिऱ्हाईक आहेस, सकाळच्या रामप्रहारात आला असं असं एवढी किंमत कुठं पाडून मागत असतात का, जमणार नाही. नाही ना म्हणलं, द्यावाट लागून. दुकानदार म्हणला, हे भवानीचं गिऱ्हाईक आहेस, रिकाम्या हाताने माघारी पाठवू नये, याच्यासाठी काय करतो, तुझ्यासाठी, केवळ तुझ्यासाठी 20 रुपये कमी करतो. 100 रुपये मधले 20 गेले, खाली किती राहिले? 80. न्याचा ना 80ला. <laughs> ते म्हणतो 40ला द्या ना, निम्यात मागायचं होतं ना. दुकानदार म्हणला, तू डोक्यावर पडा का मी डोक्यावर पडा, असं का लागला करायला? अरे 100 रुपयाची वस्तू कुठं 80 रुपयाला असते का? नाही नाही, द्यावट लागून. दुकानदार म्हणला, ऐक, अजून तुझ्यासाठी 10 रुपये कमी करतो, 100रातले 30 गेले, खाली किती राहिले? 70. न्या ना 70ला तरी. <laughs> ते म्हणतो 35ला द्या ना. आता का फुकट नव्हतो का काय? विठाला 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 विठाला. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे महाराज, इतकं काय काय माणसं धाकातली राहतात. मग इतक्या धाकात राहणाऱ्या माणसाला जर आमच्या सरपंच साहेबांनी जर असं सप्त्याच्या बैठकीला बोलून घेतलं आणि सांगितलं, घ्या बरं एवढी 5-25 हजाराची पंगत तुम्हाला, घ्या एवढा 10-15 हजाराचा महाराज तुम्हाला, होईल का डिरिंग त्याची? अहो 100 रुपयाची छत्री घ्यायचं स्वातंत्र्य ज्याला नाही ते सप्त्यातली पंगत घेत असतं काय? अशा माणसाला परमार्थाचं स्वातंत्र्य उपलब्ध होत नसल्यामुळे जाणीवपूर्वक तुकोबाराय बोलतात, धीग जिने ज्याचे बाईले अधीन, परलोका मान नाही दोन्ही, धीग जिने आळस निद्रा जया फार. महाराज म्हणतात धीग जिने आळस, ज्याच्या जीवनामध्ये आळस आहे त्याच्या जीवनाला धिक्कार असो. आता शाळेमध्ये गेल्याच्या नंतर शिक्षक लोक आपल्याला पहिला सुविचार शिकवतात, आळस हा माणसाच्या जीवनातला सगळ्यात मोठा शत्रू आहे. शास्त्राचा जर विचार केला तर शास्त्र सांगतं आलस्य हे मनुष्याणाम शरीर असतो महारिपुहु. आणि संत महात्म्यांचे प्रमाण पाहिले तर म्हणवणी कोणी न करावा आळस आणि मना रात्रंदिवस रामराम. एवढं सगळं आळसाचं तत्वचिंतन मी जीव तोडून सांगायला लागलोय, तरी सुद्धा ह्याच्यातले 70% लोक आळसाचं वर्णन सुद्धा <laughs> आळस करूनच ऐकत आहेत. ह्याच्यापेक्षा पलीकडे काय सांगावं? विठाला विठाला विठाला. लयच अवघड आहेत महाराज, इतके आळशीत काय सांगू. आमच्या गुरुवारी महाराज दृष्टांत सांगायचे बघा, एका गावात वटा होता, वटा काय त्या वाट्याचं नाव? हा, कुच्चर वाटा. <laughs> त्या कुच्चर वाट्यावर सगळे B.Ed D.Ed M.Ed BPL degree कम्प्लीटच म्हातारी असतात, आहे का नाही? उगा घरातलं काय काय चाललं, ह्या गलीतलं काय चाललं, त्या गलीतलं, रिकामं चर्चा सत्र. पाच सहा म्हातारी वाट्यावर बसलेले, एक शाना सुशिक्षित माणूस रस्त्याच्या कडेने चालला. तर म्हाताऱ्याकडनं नजर गेली, म्हणलं मामा खातात पितात वाट्यावर बसतात, काही काम नाही धंदा नाही काय नाही, जरा काम करी जावं, लईच आळशी तो म्हणला तुम्ही, याच्यातलं नंबर 1 आळशी कोणी हातवर करा बरं म्हणला, 500 रुपये बक्षीस देतो. आता फुकटचे 500 रुपये भेटत असलो कोण ढिलं पडतंय?
पाच म्हाताऱ्यांनी पटापटात हातावरी केले महाराज, <laughs> पण एका धटिंगाने हाताची घडीच उकलेली नाही. शाण्या माणसाला नवल वाटलं, जवळ गेला, म्हणला मामा कमाल आहे, अहो फुकटचे 500 रुपये हात वर केल्याच्या नंतर मिळते हे माहिती असून सुद्धा तुम्ही हात वर केला नाही, काय कारण आहे? म्हणतो लय कटाळा आलाय, हात वर करायचा सुद्धा कटाळा आला. शहाणा माणूस म्हणला दादा तुझ्यासारखा आळशी जगाच्या पाठीवर शोधून सुद्धा सापडणार नाही, धर बरे 500 रुपयाचं पहिलं बक्षीस तुलाच कस करतो, <laughs> खिशात घाला ना, इतकं आळशी. विठाला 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 लयच आळशी महाराज. काय बोलावं अशा माणसाला? कधी अशा माणसानं पहाटे 4ला उठावं, काकड्यासारखी साधना करावी, कधी 250-300 किलोमीटरचा आळंदी पंढरीचा पायी प्रवास करावा. अशा लोकांना परमार्थाचं स्वातंत्र्य. लयच आळशी लोक वाढलेत महाराज. आळशाचा अतिरिक्त तुम्हाला सांगतो, अतिरिक्त. दोघ जण मित्र एका रूम मध्ये झोपले. झोपल्याच्या नंतर एक मित्र दुसऱ्या मित्र म्हणला, रामभाऊ जरा दारात पाऊस पडतो का बघून ये. हे पडल्या पडल्याच कसं करते, <laughs> पडतोय पडतोय. कमाल म्हणलं तुझ्या कुठं उठला नाही गेला नाही, खिडकीतून डोकून सुद्धा पाहिलं नाही तू, आणि दारात पाऊस पडायला गणित तुला घरात पडल्या पडल्या कसं काय कळालं? <laughs> ते म्हणलं अनुमान प्रमाण. म्हणलं का अनुमान प्रमाण आहे तुझ्याकडे? म्हणलं ते काय दारातली मांजर घरात आली म्हणला, आणि सगळीच मांजर भिजलेली, ओली चिम मांजर आहे म्हणला. ज्या अर्थी एवढी मांजर ओली होऊन आली, नक्की दारात मुसळधार पाऊस पडतो म्हणूनच पावसात भिजत आली. आता तिला का छत्री नव्हती का काय? काही लोक बोलत आहेत महाराज असलं कुठं आळसाचं असो. बरं दुसऱ्यांदा म्हणलं एक काम कर, मंडपवाल्या दादानं मोठमोठाले मुरकुरी लावलेत, बल्ब लावलेत, एवढाले फोकस डोळ्या चमकवले झोप येत नाही, किमान लाईटीचं बटन तरी बंद कर ना. <laughs> ते कसं करतंय, डोळे झाकून घे आपोआप बंद होतंय. काय उतरून काय नाही, जिथली तिथंच. तिसऱ्यांदा म्हणला दार उघडच आहे, घरात कुत्रं मांजर येईल, अंथरुणात घाण करेल, तेवढं दार तरी बंद कर ना. ते म्हणतो गप आहे, एवढ्या मोठाले दोन कामं मी केले, तेवढं सोपत व्हायचं नाही व्हायना का? विठाला विठाला विठाला. इतके आळशी माणसं आहेत महाराज. मग अशा आळशी माणसाच्या जीवनामध्ये परमार्थाचं स्वातंत्र्य उपलब्ध होत नसल्यामुळे महाराज वर्णन करतात, धीगजिने ज्याचे बाईले अधीन परलोका मान नाही ध्वनी, धीगजिने आळस निद्रा जया फार. ज्याच्या जीवनामध्ये झोप जास्त आहे अशाही लोकांच्या जीवनाला धिकार असो माय बाप. इतके माणसं झोपते, शास्त्र सांगतं भगवान महाराज, काकचेष्टा बक ध्यानम श्वान निद्रा. कावळ्यासारखी दृष्टी असावी, बगळ्यासारखं ध्यान असावं, कुत्र्यासारखी झोप असावी. बरोबर आहे ना? कुत्रं कसं झोपत, किती गाढ झोपेतलं कुत्रं असू द्या महाराज, साध्या माणसाच्या पावलाची चाहूल जरी कुत्र्याला ऐकू आली ना, पटकन उठून उभा राहतं, त्याचं नाव आहे कुत्रं. पण सध्याच्या काळातली माणसं कुत्र्यासारखी झोपत नाहीत महाराज. कुत्र्याची कळवंड अंगावून गेली तरी उठत नाही, आता काय सांगावं, <laughs> इतके झोपाळू लोक आहेत. काय काय माणसं चालता चालता झोपत येत, काही वाघ तर झोपेतच चलत येत, <laughs> काही माणसं खात खात झोपत येत, काही झोपेतच खात येत, काय दात. <laughs> काही माणसं झोपताना डोक्याखाली उशी घेतात, सकाळी पायाखाली झुडकती, <laughs> त्याला मेळ लागत नाही, झोपे डोकं फिरले का उशी फिरली, अशी कुठं झोप असं तुम्हाला वाटतं होय कीर्तनात बसलेले लोक झोपत येत म्हणून? हा हा, अहो चांगल्या हरीचे टाळकर उभ्याने झोपत येत, आता काय सांगावं. <laughs> मला आलेला अनुभव सांगतो सरपंच साहेब. एका गावात मी कीर्तनाला गेलो, अशी सिमेंट कॉन्क्रीटची भिंत होती आणि त्या भिंतीमध्ये 10-5 खुंट्या रावलेल्या होत्या. कशासाठी? टाळ मृदंग विना अडकवण्याकरता. एका वारकऱ्यानं काय केलं, बाबाने जसं माझ्या गळ्यातला विणा घेतला तसं विणा घेतला, पंक्तीला जेवण भरपूर झालेलं होतं आणि मग झोप येणं साहजिकच आहे. कीर्तन रंगात यायला वारकऱ्याचे डोळे झाकायला लागले. वारकरी थोडा चॅप्टर होता, तसे वारकरी चॅप्टरच असतात म्हणा. <laughs> त्या वारकऱ्याने विचार केला, एवढ्या लोकात पडलो तर उगं लोक हसते माझ्याकडे पाहून, त्याच्यापेक्षा थोडा आधार घेतलेला बरा. म्हणून मात्र भिंतीच्या कडीला गेलो. एक पाय असा टेकन म्हणून भिंतीला लावला, दुसऱ्या हातानं सिमेंटच्या कॉन्क्रीटमध्ये रवलेली गच्च खुंटी, टाळ मृदंग वीणा अडकवण्याकरता खुंट्या रवल्या होत्या ग्रामस्थ मंडळाने, ती गच्च रवलेली खुंटी कॉन्क्रीटमधली अशी धरली आणि एका हाताने इना वाजित वाजित गेलो आणि उभ्यानं झोपी. <laughs> कीर्तन रंगात आले आणि वारकऱ्याची झोप सुद्धा रंगात आली. आमच्या भगवान महाराज सारख्या गायकानं उंच स्वरात प्रमाण म्हणलं शेटच्यातून जीच वारकरी दचकलं असं लईच आदळलो बरं, आदळू द्या आता. <laughs> दन दिशेनं आदळलं, जसं आदळलं तसं 2,500-3 हजाराचा येण्याचा भोगाच. <laughs> बरं येणार फोटो द्या सप्त्याच्या पोटीतून इकून तिकून भरून देता येईल, पण या म्हाताऱ्याचे राहिलेले 2-3 दात पडली त्याचं काय करायचं? <laughs> रक्तरंजित तोंड झालं, मलाच राहुलं नाही. चालू कीर्तनात मी जवळ गेलो त्या वारकऱ्याला म्हणलं, बाबा <laughs> झोपले होते का काय? म्हातारं म्हणतं नाही नाही, खुटी ढिली होती. आता का सिमेंट कॉन्क्रीट मधली खुटी ढिली असते होय. झोपाळू महाराज. मग काय सांगावं, मला सांगायचा मुद्दा एवढाच आहे महाराज, माणसाने खावं किती, ल्यावं किती, फिरावं किती, बोलावं किती, झोपावं किती, याचं नियमन साधू संत महात्मे. युक्ताहार विहार नेम इंद्रियासी सार नसावी वासर निद्रा बहुभाषण. युक्त आहार विहारस्य युक्त चेष्टस्य कर्मसु युक्त स्वप्नावबोधस्य योगो भवती दुःखः. गोड वर्णन गीताशास्त्र करतं मायबाप, मनुष्याच्या जीवनातला आहारयुक्त असावा, विहारयुक्त असावा, फिरणं मापात असावं, खाणं मापात असावं. किती खावं माणसाने याला शास्त्रे महाराज. 8 घास संसारिकाने खावेत असं शास्त्रे महाराज. पण आपण 8 घास खातो का? <laughs> 8-8 भाकरी खातो पण 8 घास खाणार नाहीत. इतकी बिकट अवस्था आहे महाराज. खाण्याचं काही मापक प्रमाण आहे. आणि लोक उपवास त्याच्यासाठी धरावं लागतो, पण आता माणसं उलटं करायला लागलेत, उपवासा दिवशी जास्त खायला लागलेत. बरं एकाच दिवशी खात नाही सरपंच साहेब, 3 दिवसापासून सुरू असते. आता उद्या एकादश आहे, आजच लोक आग्रह करतात, महाराज घ्या <laughs> चतकोर घ्या, उद्या एकादशी आहे. एकादशी दिवशी सुद्धा म्हणतात घ्या एवढं शाबू, <laughs> घ्या एवढी भगर एकादशी, घ्या एवढे 2 केळी, घ्या 2 सफरचंद, उपास आहे. आणि द्वादशीला सुद्धा म्हणतात <laughs> घ्या घ्या कालची एकादशी, मरतो का काय? एका उपासाच्या नावाखाली 3-3 दिवस कुठं खात असतात का काय माणसं? अहो खाण्याचं शास्त्र आहे महाराज. एका गावात 150 किलो वजन झालं एका मावशीचं. किती? 150 किलो. डॉक्टर साहेबाकडे गेली, म्हणली डॉक्टर साहेब आता काय वाचन असा भरोसा नाही, लईच वजन वाढायला लागलो, काही करा पण माझं वजन कमी व्हायचा उपाय सांगा. डॉक्टर साहेब म्हणले मावशी तुमचा आहार किती दिवसातला तेवढं सांगा. मावशी मोकळ्या मनाची होती, म्हणले डॉक्टर साहेब काहीच नाही बघा, दिवसाचा 10 प्लेट भात खाते, 5 प्लेट भाजी खाते आणि 10 चपात्या खाते, इतक्याच्या रोज तुकडा सुद्धा घेत नाही. डॉक्टर साहेब म्हणले मावशी तुम्हाला जर जगावं वाचावं असं जर वाटत असेल आणि वजन कमी व्हावं अशी अपेक्षा असेल तर काय नाही बघा, तुम्हाला आजपासून थोडा आहारात बदल केला पाहिजे. मावशी म्हणलं काय बदल करू? काय नाही, जिथं तुम्ही 10 चपात्या खाता तिथं 5 चपात्या खात जा, जिथं 5 प्लेट भाजी खाता तिथं 2.5 प्लेट खात जा, जिथं 10 प्लेट भात खाता तिथं 5 प्लेट भात खात जा. मावशी आजपासून हे तुमच्यासाठी औषधच समजा.
ती मावशी मोकळ्या मनानं म्हणते, पण डॉक्टर साहेब हे औषध नेमकं जेवण करून घेत जाऊ का जेवणाच्या अगोदर घेत जाऊ? याला म्हणायचं निंदे जीवन महाराज, काही उपयोग नाही. हा झाला दुसरा प्रकार. आता स्तुत्य जीवन, आपल्या हिताच्या ठिकाणी जो जागा आहे त्याचे आईवडील धन्य असतात. आपुले हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाचे, हा तिसरा वर्ग. मग साधकाने प्रतिप्रश्न जगद्गुरु तुकोबरायांना केला, महाराज ठीक आहे, धीक जीवन कोणाचं हेही मला सप्रमाण कळालं, निंदे जीवन कोणाचं हेही सप्रमाण कळालं, स्तुत्य जीवन कोणाचं आहे हेही सप्रमाण कळालं. संत महात्मे येत असतात, तुम्हा आम्हाला यावं लागतं आणि भगवान परमात्म्याला आणावं लागतं. साधू संत महात्मे येतात त्याचे कारण आहेत महाराज. कुत्र्याला माणसाची गती सहन होत नाही, माणसाला माणसाची प्रगती सहन होत नाही आणि साधू संत महात्म्याला समाजाची अधोगती सहन होत नाही. जरा लक्षपूर्वक ऐका. आता इथं कीर्तनात बसलेले 70% लोकांना मोटरसायकल चालवता येते. मोटरसायकलवर बसल्याच्या नंतर पाठीमागं कुत्रं लागतं बघा. गाडीवर बसलून कुत्रं मागं लागलं की महाराज लोक असते तर त्याला वाटतं धोत्राला धरतं काय, गायक वादक असले त्याला वाटतं पॅन्टीला पकडतं काय, बाकीचे लोक वाटतं पायाला धरतं काय. त्या कुत्र्याच्या भीतीनं माणूस काय करतो, गाडीचं एक्सलेटर वाढवतो आणि गाडी वेगानं पुढं जाते. आता गाडी वेगानं पुढं गेल्याच्या नंतर पाठीमागं शिल्लक राहिलेलं कुत्रं हार कधीच मानित नाही महाराज. रिटर्न भाऊ किती येतंय आणि भाऊ किती वजन हाणते, <laughs> लावला का नाही पळून, गटलाच नाही म्हणून सांग ना. असे बरेच कुत्रे आहेत महाराज समाजामध्ये. तशा कुत्र्याला काय काय माणसं गटतच नाहीत, पण उगं वजन हाणतेत, लावला का नाही पळून, पळून कसा गटला नाही म्हणून सांग. कुत्र्याला माणसाची गती सहन होत नाही, माणसाला माणसाची प्रगती सहन होत नाही. आता एवढे बसलेले लोक कीर्तनात, याच्यापैकी सांगा बरं जरा, आपलं बरं झालेलं आपल्या शेजाऱ्याला आनंद झालाय असं आहे का एखादा भाग्यवान शेजारी आपल्याला? हा, अहो सध्याच्या काळातली माणसं स्वतःच्या दुःखानं जेवढे दुःखी नाहीत ना सरपंच साहेब, तेवढे शेजाऱ्याच्या सुखानं दुःखी आहेत बघा. आपल्याला एका एकरामध्ये 10 क्विंटल कापूस झाला याचा आनंद भेटायला कधीच होणार नाही, पण शेजाऱ्याला 11 क्विंटलच कामून झाला याच्यासाठी 3-3 दिवस नाही जेवणारे लोक आजही महाभागा उपलब्ध आहेत महाराज. इतकी बिकट अवस्था आहे. साधं खेड्यातलं उदाहरण तुम्हाला सांगतो महाराज. आपण सगळे खेड्यातले माणसं रात्री 7-8च्या जेवायला वेळेला आपण घरी जेवायला बसतो. जेवायला बसलं की साधारणपणानं लाईट जाते, बरोबर आहे ना? लाईट गेली की माणूस काय करते, जेवणाचा ताट बाजूला सरकित आहे आणि जेवणानं भरलेला हात तसाच घेऊन पळतच दारात येते लाईट गेल्यावर. कशासाठी? आकडा बदलायसाठी. हां, नेमकी कोणाकोणाची लाईट आहे आणि कोणाकोणाची नाही हे बघण्यासाठी. टाचावरी करू करू लाईट बघत आहे महाराज. शेजाऱ्याची लाईट दिसली, <laughs> म्हैच कमून गेली, म्हैच कमून गेली, असे हातपाय आपटीत आहे, फ्यूज गेला असेल का, ड्यू तुटला असेल का, तार तुटली असेल का, बेजार बेजार घामाघूम होते. आणि सगळ्या गावाचीच नसली कसं करते, <laughs> वरून डिपीतून फाल्ट दिसतोय येईन सकाळपासून, आहे का नाही ताप. सगळं गाव अंधारात असलं की आनंद आहे आणि एकट्याचं घर अंधारात असलं की दुःख. याचा अर्थ असा आहे मायबाप, माणसाला माणसाची प्रगती सण होते. आमचे गुरुवारी महाराज दृष्टांत सांगायचे, एका माणसाला 10 लाखाची लॉटरी लागली होती बा, आणि शेजारचा माणूस 10 किलो पेढी घेऊन गावात वाटायला लागला. सरपंच साहेबासारखं माणसं पुढून आले, त्यांनी विचारलं का हो कशाची पेढी वाटतात? ते म्हणला सरपंच साहेब माहीत नाही तुम्हाला काय झालं ते? म्हणले काय नाही, अहो आमच्या शेजाऱ्याला 10 लाखाची लॉटरी लागली. सरपंच म्हणले मूर्खस का काय मग, लॉटरी त्याला लागली पेढी तू कसं काय वाटतो? <laughs> म्हणला त्याचं कारण असेल लॉटरी लागली पण 3 दिवस झालं म्हणलं बेटाचं तिकीट हरपलंय, <laughs> हुडकाच नाही म्हणून पेढी वाटतोय. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला.
अहो, स्वतःच्या स्वार्थात लोकांचं वाटोळं झालं तरी हरकत नाही, आपला आनंद झाला पाहिजे. आपल्याकडं म्हण आहे बघा एक, काय ते, लोकांची दाढी पेटली तर हरकत नाही, पण आपली बिडी चितून निघाली पाहिजे. अशा विचारसरणीचे लोक. लोकांचं किती वाटोळं होऊ द्या, आपलं चांगलं झालं पाहिजे. आमचे महाराज दुसरा दृष्टांत सांगायचे, दोघा जणांचे भांडणं रस्त्याच्या कडेला लागले. असे भांडणं लागले, बोलाबोलीचा कार्यक्रम आता संपला होता आणि धराधरीचा कार्यक्रम चालू व्हायच्या मागं होता. जवळ गेलं एक तिसरं माणूस तिथं, सुशिक्षित एज्युकेटेड सुटाबुटातलं, आणि जवळ जाऊन त्या दोघाला म्हणते, हे हे भांडणं चालू आहेत का? आता धराधरीचा कार्यक्रम लागलो काय असते चालू? आता उगा एखाद्या माणसाने इथं यावा आणि म्हणा कीर्तन चालू आहे का? अरे एवढे टाळकरी महाराज आहेत, पखवाजी आहेत, गायक वादक भजनी मंडळ श्रोते मंडळ, मग इथं दुसरं काय असणार आहे? कीर्तनच ना. तसं ते म्हणते भांडणं चालू आहेत का? ते म्हणले हो भांडणं चालू आहेत. ते तेवढं बसलं नाही, <laughs> चांगले खेळा चांगले खेळा. बरं एवढं तरी त्याचं समाधान हो का नाही? एक जणाच्या जवळ गेलं आणि कानात जाऊन म्हणते, <laughs> ढेला पडू नको बरं का, एका बुक्कीत 32 दातं पाड त्याचे. काय म्हणतात त्याला? एका बुक्कीत 32 दातं पाड. बरं ह्याला तरी सांगून शांत बसाव का नाही? तिने फिरून दुसऱ्याच्या शेजारी गेले, <laughs> तो हे बुक्कीत दातं पाडीन आणि तोंड बघत बचीन, तसं करू नको. त्याने तो हे दातं पाडी, तो बी एका बुक्कीत त्याचे 32 दातं पाडायचे. ह्याला चितिलं आणि त्याला चितिलं, दोघांचे म्हणून असं धराधरीचा मारामारी सुरू होणार. एवढा तिसरा माणूस जवळ आला, म्हणला मामा कमाल आहे तुमच्या, कुत्र्याची कळवण लागली तर माणसं सोडवते, जनावराची टक्कर लागली तर सोडवते, माणसाचे भांडणं लागले तर सोडवायला पाहिजे. तुमच्यासारख्या माणसाने पेटून दिले त्यांना खुशाल. ह्याला म्हणतात एका बुक्कीत 32 दातं पाड आणि त्याला म्हणतात एका बुक्कीत ह्याचे 32 दातं पाड. बरं एक मिनिट ऐका म्हणला, तुमच्या म्हणण्यानुसार त्या दोघांनी जर एकूण मकाचे एका एका बुक्कीत 32 32 दातं पाडले, दोघांचे मिळून किती दातं पडायले? 64 दातं. मग ह्या दोघांचे मिळून 64 दातं पडले, त्याचा तुमचा काय फायदा आहे? म्हणलं मग पलीकडे दाताचा दवाखाना आहे. आहे का नाही?
विठाला
अरे स्वतःच्या स्वार्थासाठी लोकांचं वाटोळं झालं तरी हरकत नाही, पण आपलं घर भरून निघलं पाहिजे, अशा विचारसरणीचे लोक आहेत. म्हणून कुत्र्याला माणसाची गती सहन होत नाही, माणसाला माणसाची प्रगती सहन होत नाही, आणि साधू संत महात्म्याला समाजाची अधोगती सहन होत नाही. म्हणून बुडत हे जन न देखवे डोळा, येतो कळवाळा म्हणूनिया, येतो कळवाळा म्हणूनिया, बुडत हे जन न देखवे डोळा, किंवा येतोय त्याचा कळवळा, पडती हाती म्हणून काळा. काळाच्या तडाख्यामध्ये जात असलेला समाज साधू संत महात्म्याला पाहत नाही. म्हणून महाराज बोलतात, येथे उपकारासाठी आले घरजा वैकुंठी. ठीक म्हणले महाराज, पण असे आलेले.